लाखांदूर तालुक्यातील आसोला गावात हत्तीपाय रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षित धोरणामुळे आणि गावातील अस्वच्छतेमुळे 17 रुग्ण हत्तीपाय सस्पेक्टेड पॉझिटिव्ह आढळले आहेत. या गंभीर परिस्थितीबद्दल अधिक माहितीसाठी पाहूया सविस्तर रिपोर्ट.
ही दृश्य आहेत भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील आसोला गावाची. काही दिवसांपूर्वीच येथे हत्तीपाय निर्मूलन अभियान राबविण्यात आले होते. या अभियानाअंतर्गत एकूण 117 लोकांची तपासणी केली असता तब्बल 17 जण हत्तीपाय रोगाचे सस्पेक्टेड पॉझिटिव्ह रुग्ण म्हणून आढळून आले होते. ही आकडेवारी समोर आल्याने आरोग्य विभागात एकच खळबळ उडाली. गावातील नागरिकांच्या मते ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षित धोरणांमुळे आणि गावातील वाढलेल्या अस्वच्छतेमुळे, दूषित पाणी पुरवठ्यामुळे तसेच डासांच्या वाढलेल्या प्रादुर्भावामुळे हा रोग पसरत आहे. शासन हत्तीपाय निर्मूलनासाठी दरवर्षी लाखो रुपये खर्च करत असतानाही गावात अशा प्रकारे रुग्ण सापडणे ही बाब प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले आहे आणि नागरिकांनी योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
काल तुमच्या गावामध्ये हत्ती रोग पेशंटची तपासणी करण्यात आली होती.
हो.
काहीतरी 3 दिवसीय कॅम्प होती.
हो.
तर त्याच्यामध्ये किती रुग्णांचा समावेश होता?
105.
105.
तपास.
त्याच्यामध्ये तपासणी दरम्यान किती रुग्ण म्हणजे पॉझिटिव्ह आढळले?
17.
17 लोक आढळले. रिपोर्ट भेटली आपल्याकडे?
हो, सांगितलं.
तर मला सांगा, जेव्हा 17 रुग्ण फक्त 105 लोकांनी तपासणी केला आणि 17 लोक त्याच्यात पॉझिटिव्ह आढळले, तर ग्रामपंचायत कडून कुठली उपाययोजना करण्यात आली त्यावेळेस?
आता औषधी वगैरे फवारायची आहे आम्हाला. औषधी वगैरे फवारल्यानंतर म्हणजे समजून जाईल का?
नाही मॅडम, पण याच्या आता तुम्ही औषधी फवारणी कराल ना, याच्या अगोदर जे रुग्ण निघाले त्याच्या अगोदर तुम्ही काय उपाययोजना केली? शांत बसले होते का, तर जेणेकरून रुग्ण निघतील याची वाट बघत होते, असं मला म्हणायचं आहे.
नाही, पण दरवर्षी रक्त चेक करतातच आणि औषधी वगैरे तर मिळतातच. गोळ्या वगैरे मिळतात ना, पाठवतात ना म्हणजे ते.
यावर्षी दिले होते तुम्ही गोळ्या?
दरवर्षीच तर मिळतात गोळ्या.
यावर्षी दिले होते का तुम्हाला खात्री आहे का?
आता यावर्षी यायचंच आहे.
म्हणजे दिले नाही, त्याच्यामुळे रुग्ण निघाले आहेत.
नाही. हो.
समोर काय उपाययोजना करणार आहात तुम्ही?
आता औषधी वगैरे एखादी म्हणजे जास्त पेशंट वगैरे निघाले तर त्यांना औषधीचा म्हणजे पुरवठा करा म्हणून असं सांगावं लागेल.
तर ही होती आसोला गावातील हत्तीपाय रोगाच्या प्रादुर्भावाची धक्कादायक बातमी. प्रशासनाने त्वरित याकडे लक्ष देऊन योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे, जेणेकरून हा रोग आणखी पसरणार नाहीत.